अंदर मारना या मरना सबकुछ माफ है असं म्हणत वाल्मिक कराडचा जानी दुश्मन आणि सरपंच बापू आंधळे प्रकरणातील फरार आरोपी बबन गीतेने काल फेसबुक पोस्ट टाकली. आणि ही फेसबुक पोस्ट तेव्हा टाकली जेव्हा त्याच्या माणसांनी जेलमध्ये santosh deshmukh हत्याकांडातील आरोपी वाल्मिक कराड आणि sudarshan ghule यांना मारहाण केली. विशेष म्हणजे ज्यांनी वाल्मिक कराडला बेदम चोपलंय ते महादेव गीते आणि akshay athavale यांनी वाल्मिकने आम्हाला खोट्या गुन्ह्यात फसवलं म्हणत मारहाण केल्याची माहिती आतापर्यंत मिळत होती. पण नुकतंच महादेव गीते याने याबद्दल असं स्टेटमेंट दिलंय की आम्ही त्याला नाही, उलट वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून आम्हाला जेलमध्ये मारहाण झालेली आहे. दरम्यान महादेव गीते आणि त्याच्या साथीदारांना आता हर्सुल कारागृहात शिफ्ट करण्यात आल्याचं सांगितलं जातंय. पण बापू आंधळे प्रकरणात फसवलं म्हणून महादेव गीतेने वाल्मिकला मारलं हे एक वेळ मान्य केलं असलं तरी मग akshay athavale यांनी सुदर्शन आणि वाल्मिकला का चोपलं? काय आहे आठवले गँगची वाल्मिकशी दुश्मनी? हा आठवले गँगचा akshay athavale नेमका कोण आहे? हे सगळंच आपण थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. Santosh deshmukh खून प्रकरणातील आरोपी walmik karad, sudarshan ghule हे बीडच्या जेलमध्ये आहेत आणि याच जेलमध्ये आठवले गँगचे आरोपी आहेत. त्या आरोपींवर विश्वास डोंगरे यांच्यावर गोळीबार करून जखमी केल्याचा पेठ बीड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला होता. याचा तपास सुरुवातीला पोलीस निरीक्षक अशोक मुदिराज व नंतर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक उस्मान शेख यांनी केला होता. पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी त्यांच्याविरुद्ध मकोकाचा प्रस्ताव तारीख तेवीस जानेवारीला छत्रपती संभाजीनगरच्या विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्रा यांना पाठवला. त्यांनी सोमवारी तारीख सत्तावीस ला याला मान्यता दिली. त्यानंतर सनी आठवले यांनी त्याच्या गँगवर मकोका दाखल झाला होता. त्यामध्ये सनी शामराव आठवले याच्यासह त्याचा भाऊ अक्षय शामराव आठवले, आशिष आठवले, मनीष क्षीरसागर, प्रसाद धिवार व ओंकार सवाई या सहा जणांवर मोक्का दाखल झाला होता. आता या प्रकरणाचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी विश्वंभर गोल्ले यांच्याकडे आहे. आठवले टोळीने आतापर्यंत खुनाचा प्रयत्न, दरोडा, जबरी चोरी, अवैध शस्त्र, अवैधरित्या शस्त्रांची विक्री, मारामारी, अग्निशस्त्रे चालवणे, पोलिसांच्या कायदेशीर रखवालीतून जीवघेणा हल्ला करून पळून जाणे, सरकारी कामात अडथळा, खंडणी मागणे यासारखे एकोणीस गंभीर स्वरूपाचे गुन्हे केल्याची पोलीस दप्तरी नोंद आहे. त्यापैकी सोळा गुन्ह्यांची दखल न्यायालयाने घेतली असून तीन गुन्हे पोलीस तपासावर आहेत. दरम्यान यापैकी सनी आठवलेचा भाऊ akshay athavale याने सोमवारी वाल्मिक कराडला बीडच्या जेलमध्ये मारहाण केल्याची माहिती आहे. अक्षयसोबत महादेव गीतेनेही वाल्मिकला मारहाण केली. महादेव हा बापूराव आंधळे खून प्रकरणातील आरोपी आहे. वाल्मिकने आपल्याला या खून प्रकरणात अडकवलं असा त्याचा आरोप होता. त्यामुळे आता हा हल्ला त्या बदल्यापायी झालाय की मग जुन्या गँगवरच्या रागातून याची चर्चा आता होते. कारण आठवले गँग आणि कराड गँगमध्ये जेलमध्ये मागच्या काही दिवसापासून धुसफूस सुरू असल्याची माहिती आहे. वाल्मिक कराडने खोट्या गुन्ह्यांमध्ये अडकवल्याचा राग आठवले गँगमध्ये आहे. आजच्या प्रकरणानंतर कराड आणि घुलेला इतर जेलमध्ये हलवलं जाईल अशी माहिती होती. पण महादेव गीते, akshay athavale आणि त्याच्या साथीदारांना आता हर्सुल जेलमध्ये हलवल्याची चर्चा आहे. बाकी गेल्या नऊ महिन्यापासून फरार असलेल्या बबन गीतेच्या फेसबुक पोस्टनंतर आता पुन्हा एकदा वाल्मिक विरुद्ध बबन गीते यांच्यातल्या रक्तरंजित दुश्मनीचं पुन्हा एकदा बिगुल वाजणार का अशा चर्चा रंगलेल्या आहेत.
कारण त्या दोघांनी याआधी एकमेकांना संपवण्याच्या शपथा खाल्ल्याच्या चर्चा परळी आणि बीड भागात आहेत. त्यापैकी वाल्मिकने जोवर बबन गीतेला संपवत नाही तोवर पायात चप्पल न घालण्याची, तर बबन गीते याने सुद्धा मी वाल्मिकला संपवत नाही तोपर्यंत दाढी काढणार नाही अशी शपथ खाल्ल्याची चर्चा आहे. आता त्यावर वाल्मिकने वेगळं स्पष्टीकरण दिलं असलं तरी बीडमध्ये मात्र ही दुश्मनी रंगवून सांगितली जाते. दरम्यान सरपंच बापू आंधळे याच्या प्रकरणानंतर दोन्ही गटांकडून परस्पर विरोधी तक्रारी दिल्या गेल्या होत्या. एकूणच अकरा जणांवर गुन्हा नोंद होता. त्यात वाल्मिक कराड विरोधात जीवे मारण्याचा प्रयत्न आणि कट रचल्याप्रकरणी गुन्हा नोंद आहे. मात्र परळी पोलिसांनी तपासात वाल्मिक कराडचा सहभाग नसल्याचं सांगून त्याचे नाव आरोपीतून वगळले होते. विशेष म्हणजे शशिकांत पांडुरंग गीते उर्फ बबन गीते हे परळीच्या राजकारणातील मोठं प्रस्थ होतं. मुंडे बंधू भगिनींच्या नंतरचं नाव म्हणून त्यांचं नाव घेतलं जायचं. बबन गीते जनक्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष आहेत. बबन गीतेने जनक्रांती सेनेच्या माध्यमातून मोठं संघटन उभं केलंय. बबन गीते यांनी परळी विधानसभा मतदारसंघात सामाजिक कार्याचा मोठा वाटा उचलला. गीतेंच्या पत्नी परळी पंचायत समितीच्या विद्यमान सदस्य आहेत. याआधी त्या परळी पंचायत समितीच्या सभापती देखील होत्या. बबन गीतेला मानणारा मोठा वर्ग परळी तालुक्यात आहे. त्यातच आज Akshay Athavale हा सुद्धा बबन गीतेच्या मर्जीतला व्यक्ती असल्याचं बोललं जातं. परिणामी आता संभाव्य टोळी युद्धाच्या धर्तीवर बीडमध्ये पुन्हा एकदा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत आहे. याबद्दल मनोज जरांगे पाटील असं म्हणतायत की आज काय झाले याबाबत आपल्याला काही माहीत नाहीये. नेमकं काय घडलं हे प्रशासनालाच माहीत असेल. हे आरोपी सोंग करणारे आहेत. लोकांना वेड्यात काढण्याचा हे प्रकार करतात. कुठे दुखतंय म्हणतील, कुठे ऍडमिट होतील, नाहीतर दुसऱ्या जेलला जाऊ द्या असंही म्हणतील. हे प्रयोग करणारे आहेत. माऱ्या माऱ्या नाही झाल्या तरी ते झाल्या असं सांगतील. याबाबत अधिकृत माहिती बाहेर येईपर्यंत आपल्याला त्यावर काही बोलणं हे योग्य ठरणार नाही. पण हे सोंग असू शकतं अशी शंका त्यांनी उपस्थित केली. तसंच santosh deshmukh प्रकरणाचा खटला लवकरात लवकर संपवणं गरजेचं आहे. हे लोक एकमेकांना संपवतील त्यापेक्षा हा खटला फास्ट ट्रॅकवर चालवून यांना ताबडतोब फाशीची शिक्षा झाली पाहिजे. तसेच या लोकांना सहकार्य करणाऱ्यांना देखील पकडले गेले पाहिजे अशी विनंती देखील मनोज जरांगे पाटील यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांना केलेली आहे. आता तुमचं याबद्दलचं मंडळी मत काय आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा जर व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर vishaych bhari एफ बी या फेसबुक पेजला देखील फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.